डिसेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत लागल्या सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन योजना नवीन शुद्धीपत्रक काढले आहे त्याविषयी आपण व्हिडिओत पाहणार आहोत पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुम्ब वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्ती वेतन आणि सेवानिवृत्त उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत नुकताच शासनाने नवीन जी आर काढलेला आहे या संदर्भामध्ये आपण आता या व्हिडिओमध्ये विस्तृत माहिती पाहणार आहोत प्रस्तावना वित्त विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वे दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर शासनसेवेत नियुक्त झालेल्या व पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन व सेवानिवृत्त उपदान तसेच शासनसेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान लागू करण्यात आले आहे सदर आदेश मान्यताप्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह हो, लागू करण्यात आले आहे मात्र याबाबत स्वतंत्र आदेश संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी निर्गमित करण्याबाबतची कारवाई त्यांच्या स्तरावरून करण्याच्या सूचना सदर शासन निर्णया देण्यात आल्या होत्या त्यास अनुसरून त्या, त्या विभागाने शासन निर्णय दिनांक चौदा जून दोन हजार तेवीस निर्गमित केला आहे तसेच वित्त विभागाच्या दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामधील परिशिष्ट दोनमधील तरतुदीनुसार वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक अनयो दोन हजार सतरा प्रक एकोणतीस चार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार अठरा अन्वे लागू करण्यात आलेली सानुग्रह अनुदान योजना दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून बंद करण्यात आलेली आहे यापूर्वी वित्त विभागाचे शासन निर्णय दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार अठरामध्ये पुढील प्रमाणे विहित करण्यात आले आहे दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत नियुक्त झालेल्या कर्मचारी जर पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन व योजनेचा सदस्य होण्यास पात्र असेल परंतु त्याचे खाते उघडण्याची जबाबदारी ज्या कार्यालयाची आहे त्या कार्यालयाने ती पार पाडली नसेल किंवा सदर कर्मचाऱ्याचा दोष नसताना काही अपरिहार्य कारणास्तळ त्याचे खाते उघडले गेले नसेल अशा कर्मचाऱ्यांच्या नामानिर्देशित व्यक्तीस नामानिर्देशन केले नसल्यास त्याच्या कायदेशीर देखील रुपये दहा लक्ष इतके सानुग्रह अनुदान अनुदेय राहील मात्र अशा प्रकारांना मान्यता देण्यापूर्वी वित्त विभागाची सहमती घेणे आवश्यक असेल वरीलप्रमाणे वित्त विभागाच्या शासन निर्णय दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार मधील तरतुदी विचारात घेता पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली डी सी पी एस एन पी एस योजनेचा सदस्य नसलेल्या शिक्षक शिक्षेत्र कर्मचाऱ्यांना वित्त विभाग शासन निर्णय एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या तरतुदी लागू आहेत किंवा कसे याबाबत वित्त विभागाचे अभिप्राय घेण्यात आले वित्त विभागाच्या दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केलेल्या दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सुधारणा करणे आवश्यक राहील असे अभिप्राय दिले आहे वित्त विभागाने दिलेल्या अभिप्रायानुसार शासन निर्णय क्रमांक अनियो दोन हजार तेवीस प्रकर अठ्ठावीस टी एन टी सहा दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती त्यानुसार शासनाने नवीन शुद्धीपत्र काढलेले आहे शासन निर्णय दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीस परिषद क्रमांक एकमधील बाब दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षेतर कर्मचारी व पारिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा सदस्य आहे अशा याऐवजी पुढील प्रमाणे वाचण्यात यावे दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्रप्त खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पारिभाषिक अनुशान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या तरतुदीतील लागू असलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन या अनुषंगाने वित्त विभागून मिळवणी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील तीन सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाराष्ट्र डॉट जी डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत अंक दोन हजार पंचवीस झिरो बावीस एक्केचाळीस एकतीस एक्कावन्न अकरा आठशे एकवीस असा आहे हा आदेश डिजिटल साक्षेने साक्षरीत करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या आदेशानंही वरील प्रकारचा आदेश काढण्यात आलेला आहे अशा प्रकारचे शुद्धीपत्रक शासनाने नुकतेच काढलेले आहे त्यानुसार पारिभाषिक निवृत्ती निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालातील मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना वेतन किंवा मृत्यू उपदान रुग्णालयात सेवानिवृत्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्त उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबतचा शासनाने हा नुकताच शुद्धीपत्र काढून नवीन बदल केलेला आहे i anyway.